स्वामी महाराजांनी या मुलांचा उद्धार केल्यानंतर मग छेली या गावातील लोकांचा उद्धार केला. येथील ग्रामस्थांना अनेक लीला दाखवल्या. स्वामींच्या आगमनाने छेली गाव हे गोकुळ बनले. जे भाग्य गोकुळ वासियांना भगवान श्रीकृष्णामुळे प्राप्त झाले तेच भाग्य छेली वासियांना स्वामी कृपेने मिळाले. स्वामींच्या नाना लीला, असंख्य खेळ याचे साक्षीदार होण्याचे महत्भाग्य मिळाल्यामुळे छेलीवासी या लोकांचे भाग्य विलक्षणच बनले. पंचक्रोशीतील ग्रामस्थांचे तीर्थक्षेत्र बनले. छेली गावाचे दैवत श्री स्वामीदेव मात्र आपला मुक्काम अन्यत्र हलवण्याचा निर्णय घेत झाले आणि तेव्हा मी येथील ग्रामस्थांचे कल्याण करून व त्यांना सत्यबोध करून स्वामी महाराज आपल्या पुढील भ्रमंतीला निघाले. तेव्हा छेली ग्रामस्थांच्या दुःखाला पारा उरला नाही. जी अवस्था श्रीकृष्णाच्या गोकुळ सोडण्याच्या वेळी गोकुळवासियांची झाली होती त्याहूनही बिकट अवस्था छेली ग्रामस्थांची झाली होती. पण काहीही झाले तरी परब्रह्म आता मागे परत फिरणार नव्हते. त्यामुळे जड अंतःकरणाने सर्वजण आपल्या घरी परतून स्वामी विरह दुःखात आकंठ बुडले. इकडे स्वामी महाराज छेले गावातून निघाले. थेट हरिद्वारला गेले. पुढे ऋषिकेश येथे जाऊन तेथील पुरोहितांमधील हरिहर भेद नाहीसा केला. हरी वेगळा आणि हरी म्हणजे शिव वेगळा नसून हे दोन्ही एकच आहेत याचा दाखला देऊन तेथील काही भक्तांना आपला विश्वरूप दाखवले. यानंतर मग हिमालय पर्वतावर काही काळ निवास करून तेथे पुढे मग रुद्रप्रयाग, देवप्रयागला गेले. त्यानंतर मग काशीक्षेत्रात स्वामींनी काही काळ निवास केला. त्यानंतर मग बद्रीनाथ व केदारनाथ येथे भ्रमंती करून स्वामी पुढे सोनप्रयाग, नरनारायण स्थानी येऊन पुढे मग मानसरोवर येथे गेले. तेथे काही काळ वास्तव्य करून मग स्वामी तेथून पुढे चीन आणि तिबेट या प्रदेशात गेले. तेथून पुढे मग नेपाळ तेथील पशुपतिनाथ येथे काही काळ निवास केला. पुढे नंतर जगन्नाथपूर, द्वारका, गिरनार पर्वत, कलकत्ता, रामेश्वरम, हैदराबाद, मुंबई, अंबेजोगाई, राजुरी, पंढरपूर, हुमाबाद, मोहोळ, मंगळवेढा, सोलापूर अशी भ्रांती करत करत शेवटी अक्कलकोट आले व येथे स्थिर झाले. स्वामी महाराज अक्कलकोट आल्यानंतर त्यांनी केलेली लीला व तेथील चारित्र्य हे बऱ्यापैकी उपलब्ध असल्यामुळे याबाबत जास्त काही लिहिण्याची आज आवश्यकता नाही. पण स्वामी महाराजांची छेल्या गावापासून ते अक्कलकोट येईपर्यंत प्रवासासंबंध, चारित्र्यासंबंध खात्रीशीर आणि सूत्रबद्ध माहिती उपलब्ध नसल्यामुळे याबाबत नेहमीच मत मतांतरे होत असतात. परंतु अक्कलकोटमध्ये स्वामींचे जवळपास 23 वर्षे वास्तव्य होते आणि या काळात स्वामींनी दाखवलेली लीला, आपले सामर्थ्य, आपले सर्वेश्वराधिकारी योगेष्ट पाहता स्वामी महाराज हे पूर्ण परब्रह्म स्वरूप होते या बाबतीत मात्र सर्व चारित्र्यकर्ता एकमत आहेत. आपणही स्वामींच्या स्वरूपाबद्दल व शक्ती सामर्थ्याबद्दल स्वामी वैभव दर्शन भाग मध्ये सविस्तर माहिती घेतल्यावर इतर मंत्रार्थ यात न गुंतवता स्वामींच्या सर्वेश्वर आणि पूर्ण परब्रह्म स्वरूपापुढे श्रद्धा आणि निष्ठा ठेवून आपली पुढील आध्यात्मिक वाटचाल करावी. स्वामी महाराजांना पूर्णपणे शरण जावे. विद्यमान आंध्र प्रदेशातील श्रीशैल क्षेत्राजवळील कर्दळीवनात ते प्रगट झाले, अशी मान्यता प्रचलित आहे. त्यांनी तेथून आसेतुहिमाचल भ्रमण केले. स्वामी समर्थ प्रगट दिन. इसवी सन 1856च्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. ते मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरात प्रवेशले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया शके 1778 अनल नाम संवत्सर रविवारी दिनांक 6/4/1856 हा होता. वासुदेव बळवंत फडके. इसवी सन 1875 सालच्या सुमारास महाराष्ट्रात जेव्हा मोठा दुष्काळ पडला होता तेव्हा क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके स्वामी समर्थ दर्शनासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी फडक्यांना सध्या लढण्याची वेळ नाही असा सल्ला दिल्याचे सांगितले जाते. महती. सबसे बडा गुरु, गुरुसे बडा गुरु का ध्यास और उससे भी बडा श्री स्वामी समर्थ महाराज. तसेच स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांना अभयदान दिले. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांची महती वर्णन. प्रगट पूर्व पीठिका. इसवी सन 1459च्या सुमारास माघ वद्य 1 शके 1380 श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैल यात्रेची निमित्ती साधून कर्दळीवनातून अदृश्य झाले. या कर्दळीवनात सुमारे 300 वर्षे महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ निर्माण केला. एका दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोडा त्याच्या कर्दळीवनातील लाकड तोडत असताना त्यांच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रगट व्हायचे होते. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताच्या धारा उडल्या व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्विनी मूर्ती प्रगट झाली. ते अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होते असे मानले जाते. आपल्या हातून या महापुरुषाला जखम झाली या विचाराने उद्धवाला दुःख झाले व भय वाटू लागले. पण भक्तांसाठी माताच असलेल्या महाराजांनी उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले आणि गंगातीरावरील ब्रह्मपुरी करता करता ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करत ते उत्तरेकडून दक्षिणेकडे आले. श्रीक्षेत्र त्र्यंबकेश्वर तेथे त्यांनी शेगावचे श्री गजानन महाराज व शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली. त्यानंतर स्वामी पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करत सोलापुरास आले. त्यानंतर मंगळवेढा नामक गावास स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध सविस्तर मार्गदर्शन केले. भेटेल त्याला आपल्या लीलेने आगळ्यावेगळ्या पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केले. अक्कलकोटचा प्रवेश. इसवी सन 1856 मध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला व तेथील 22 वर्षांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. तेथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. अवतार कार्य समाप्ती. इसवी सन 1878 मध्ये स्वामींनी अनेकांना कार्यरत करून त्यांचा एक आविष्कार संपवला असे भासवले. प्रत्यक्षात स्वामी महाराज आजदेखील भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करून कार्यरत करत आहेत व अनंतकाळापर्यंत करत राहतील अशी त्यांच्या भक्तांची श्रद्धा व धारणा आहे. स्वामी समर्थांची पुण्यतिथी.
श्री स्वामी समर्थ महाराज यांनी रविवारी दिनांक 30 एप्रिल 1878 रोजी चैत्र वद्य त्रयोदशी शके 1800 बहुधान्य नाम संवत्सर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठ स्थापन माध्यकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री स्वामी समर्थ यांना श्री स्वामींचे परमशिष्य चोळप्पांचे निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले. पूर्ण परब्रह्मस्वरूप अवतार. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराज पूर्ण परब्रह्मस्वरूप हे ब्रह्मस्वरूपी तिसरा अवतार आहे असे मानले जाते. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठुमाऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले तर कोणाला श्री भगवान विष्णूच्या स्वरूपात तर कोणाला भगवती देवाच्या रूपात महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखवल्या आहेत अशा भक्तांची धारणा आहे. श्री स्वामी जयघोष. अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तप्रतिपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या वरील जयघोष जसे प्रभावी आहेत त्याचप्रमाणे महाराजांचे स्वामी समर्थ तारक मंत्र हा सुद्धा फार प्रभावी आहे. स्वामी समर्थ तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जेथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सोय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञाविना काळ नाही तयाला, परलोकाही ना भीती तयाला. उगीच भीतोस भय हे पळू दे, जवळ उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असा खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. कसा होसी त्याविण तू स्वामिभक्त. कितीदा दिला बोल त्यांनेच हात. नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नामध्यानादि तीर्थ. स्वामींच्या या पंचपनामृतात. हे तीर्थ घे आठवी रे. प्रचिती न सोंडे कदा. स्वामी ज्या घेई हाती. कोणतेही संकट असल्यास स्वामींचा हा अद्भुत व निराळा तारक मंत्र म्हणावा. संकट दूर होतात.